दमडी, अडीच तीन वाजण्याची वेळ. बर्डीच्या बाजारात बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता.
तेजा, सगळा अभ्यास झालाय ना व?
होय.
धड सगळं वाचून काढ पुन्हा एकदा, आणि ती कविता तोंडपाठ पाहिजेत बघ. त्यातलं कुठले बी प्रश्न आले की लिहायचं. हा, आ- आणि ती स- सगळं म्हणजे समानार्थी, विरोधार्थी, विरोधार्थी, ते व्याकरण बिकरण सगळं वाचून काढ.
हां हां
हा, आणि गणित ती सगळी बघ येते ती का बरोबर करून सोडवून बघायची, परत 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 सोडवायचे.
होय.
विज्ञानाचं ती प्रयोग बियोग सगळे दिले ती का पूर्ण करून?
दिले दिले. होय.
त्याचे बी मार्क ते वह्यांची धरते ती त्यात. हा सग
आय, राणीकडनं घरपाटाची वही घेऊन येऊ, माझी पूर्ण करायची राहिल्या ग.
ए संगे, अगं रातचं कुठं आता ते दिव्यात वात घालून जातीस दार पुजायला? तुझा बा आता एवढ्यात येईल म्हणून पुरगीला रातचं पाठवल्या. हा काय ग, आग लावली अडा असाशनी, एवढं मोठं मोठं आले तिथं.
आया, ती मार्टिनची काय लाव की.
अरे संपल्या, लिहिल्या बाजारात. आता दूर करते की त्या पोत्याचा, जाते ती सगळी.
आया, तू धूर कर, मी वही घेऊन येतो.
हा तू आणजा जा. पोत उडक, पोत उडक, जाळ करू ते धूर करू जरा. लईच बाय बसू देणं झाले ती.
चायला हिच्या घरला जाऊन हिच्या संग बोलायचं म्हटलं तर माझ्यानं काय व्हायचं नाही. एक काम करतो, शुभ्यालाच घेऊन जातो. अरे शुभ्या, बरं झालं इथे भेटलास. कुठे चाललायस?
अरे जिरा आणाय चाललोय दुकानात, बोल की.
अरे तर राणीच्या घरला वही आणायला जायचं आहे आणि मला पोरींसंग बोलायला लय भ्या वाटत्या. तू बी चल की माझ्या संग.
अरे तुझ्या वरची भ्या मला वाटत्या, तिच्या आई लय खवाट आहे, निस्ती कामं लावत्या. ह्याला घेऊन जाऊ की.
अरे तिच्या इथे खात्या वय आणि मी तिला भेटतोय वय. चल बघू काय म्हणत्या. हे राणे, ताय ताय ताय.
ए काय र, एवढ्या रातचं कशाला आलाय?
ए, तुझ्या घरला काय जेवायला आलो नाही, जा घरापाटाची वयान जा.
राणे कोण आहे ग?
संगीचा भाऊ आलाय वय मागायला. तुम्ही थांबा इथं, मी वय घेऊन येते.
च्या आईला नुसती वय मागितली तर जीव मागितले का तोंड केले.
कपकी.
हां, वहीचे पानं फाडू नको आणि घाण करू नको, सांग संगीला.